उन्हाळी सुट्टी संपून लवकरच शाळा चालू होणार आहेत आणि प्रत्येक आईंच्या मनात आता हा प्रश्न नेहमीच असणार आहे की मुलांच्या टिफिनमध्ये किंवा नाश्त्यासाठी त्यांना काय द्यावं. आणि म्हणूनच Priya's Kitchen Katta मध्ये मधली सुट्टी ही सिरीज चालू केली आहे आणि आजच्या सिरीजच्या पहिल्या भागामध्ये मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी खमंग आणि पौष्टिक अशा ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. कमी तेलकट, खमंग आणि खुसखुशीत अशा या ज्वारीच्या मसाला पुरी मुलं देखील अगदी आवडीने खातील. टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी ज्वारीच्या या मसाला पुरी अगदी उत्तम पर्याय आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळूया. ज्वारीच्या मसाला पुरी बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेत आहोत याच वाटीने आपल्याला पाव वाटी चण्याचं पीठ देखील घ्यायचं आहे. यामध्ये चण्याचं पीठ नाही घातलं तरीही चालेल, पण चण्याच्या पिठामुळे पुऱ्यांना छान खमंगपणा येतो. यासाठी इथे मी पाव वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता या पुऱ्यांमध्ये आपल्याला एक ठेचा तयार करून घ्यायचा आहे. यासाठी इथे मी 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या, या मिरच्या कमी तिखटाच्या आहेत आणि एक छोटा चमचा जिरं घ्यायचा आहे. आता घेतलेले सर्व जिन्नस मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरमध्ये देखील फिरवून घेऊ शकता. इथे हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. ठेच्यासाठी घेतलेल्या मिरच्या कमी तिखटाच्या आहेत. आता बघा, पुऱ्यांसाठी आपण जे पीठ घेतलेलं आहे त्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि एक चमचा भरून इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा अशा प्रकारे हातावर छान चोळून घेतला आहे आणि यानंतरच मी पिठामध्ये घातलेला आहे. एक चमचा गावरान तीळ घेतलेला आहे. एक छोटा चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे. एक छोटा चमचा आपल्याला लाल तिखट घ्यायचा आहे. तयार केलेला ठेचा घेतला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपण यामध्ये ताजी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि यामुळे या पुऱ्यांना छान फ्लेवर येतो. पण जर का तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर ती देखील तुम्ही यामध्ये कोथिंबीरऐवजी घालू शकता. आता इथे बघा, मी 1 चमचा तेल घातलं आहे. तेलामुळे छान खुसखुशीतपणा या पुऱ्यांना येतो. आपण व्यवस्थित आता हे सर्व जिन्नस हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आपण या पिठामध्ये जे तेल घातलं आहे ते अगदी रूम टेम्परेचरवरचंच तेल आहे. बिलकुल कोमट किंवा गरम तेल यामध्ये घातलेलं नाही. साधं तेल यामध्ये घातलं होतं. आता हे सर्व जिन्नस मी हाताच्या साहाय्याने मिक्स केल्यानंतर आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी आपण जे पाणी घेतलेलं आहे ते थोडं गरम करून घ्यायचं आहे. हाताला सोसेल इतकंच पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, चोळून चोळून हे पीठ मी मळून घेत आहे. थोडं थोडं करून पाणी घालत पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना अगदी चपातीसारखं हे पीठ मळायचं नाही, थोडं घट्टसरच हे पीठ आहे. बघा, याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता याच्या आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. यासाठी बघा, पोळपाटावर अगदी थेंबभर मी तेल घालून तेल पोळपाटावर पसरून घेतलं आहे. म्हणजे हे जे ज्वारीचं पीठ आहे पोळपाटाला चिकटणार नाही. पुऱ्या लाटत असताना आपल्याला पुऱ्यांना अजिबात सुखं पीठ लावायचं नाही.
इथे ही पुरी लाटून तयार झालेली आहे. याच्या कडा थोड्या चिरल्यासारख्या होतात कारण हे ज्वारीचं पीठ आहे. पण तुम्हाला पुऱ्यांचा अगदी एकसारखा शेप हवा असेल तर अशा प्रकारे वाटी घ्यायची आहे आणि वाटीच्या आधाराने आपल्याला व्यवस्थित शेप द्यायचा आहे. ही बघा, इथे आपली ही पुरी तयार झालेली आहे. आता परफेक्ट असं पुरीचा शेप आलेला आहे. कडा बघा अजिबात चिरल्यासारख्या दिसत नाही. अशाच प्रकारे मी दुसरी पुरी देखील लाटून घेतलेली आहे. आणखी एका पद्धतीने आपण ज्वारीच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघूया. इथे बघा, इथे प्लास्टिक घेतलेलं आहे. यावर अगदी थेंबर तेल घालत आहे. व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता हा पिठाचा गोळा ठेवला आहे आणि हा जो कागद आहे ना तो फोल्ड करून घेतलेला आहे त्या पिठावर. आणि बघा, अजिबात लाटण्याचा वापर न करता ह्या ज्या पुऱ्या आहेत मी थापून घेत आहे. जसं आपण थालीपीठ किंवा धपाटे थापतो ना, अगदी तसंच, जसं वडे आपण थापतो तसे. बिलकुल लाटण्याचा वापर न करता ही पुरी मी थापून घेतलेली आहे आणि एकसारखा आकार आलेला आहे बघा. आता ही पुरी मी काढून घेते. बघा, अजिबात ही पुरी खाली चिकटलेली नाही. आरामात ह्या पुऱ्या आपल्याला अशा प्लास्टिकच्या कागदावर देखील तयार करता येतात. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही पुऱ्या तयार करू शकता. आता इथे बघा, पुऱ्या तळण्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल मध्यम आचेवर चांगलं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक छोटा पिठाचा गोळा घातलेला आहे. बघा, लगेचच तो वर आला, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक करून पुऱ्या सोडायच्या आहेत. पुऱ्या तेलकट होऊ नये म्हणून पुऱ्या तेलात सोडल्यानंतर लगेचच त्या अलटपलट करायचे नाही. एका बाजूने व्यवस्थित पुरी तळली गेली तरच आपल्याला दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. आणि पुऱ्या व्यवस्थित फुगण्यासाठी तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित गरम झालं पाहिजे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हायवर ठेवून तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे. इथे बघा, ही पुरी छान फुगली आहे. दोन्ही बाजूनी मी एक एक वेळाच तळून घेतलेली आहे. बघा, आता ही पुरी आपल्याला काढून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी कढईमध्ये दुसरी पुरी देखील तळण्यासाठी सोडलेली आहे. पुरीच्या ज्या कड्या आहेत ना, आपल्याला अशा प्रकारे फिरवत राहायच्या आहेत. थोडा हलकासा दाब दिला ना की त्या बरोबर फुगल्या जातात. बघा, इथे मस्त अशी ही पुरी फुगली आहे. आता दुसरी बाजू आपण तळून घेणार आहोत. पुरी तळताना तुम्ही पाहिलंच असेल की दोन्ही बाजू मी एक एक वेळाच तळून घेतलेली आहेत. यामुळे काय होतं की पुऱ्या कमी तेलकट होतात. आता लाटून घेतलेल्या सर्व पुऱ्या आपल्याला अशाच प्रकारे तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत आणि पुऱ्या तळून झाल्यानंतर एखाद्या जाळीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे पुऱ्यांमध्ये एक्स्ट्राचं जे काही तेल राहिलं असेल ते देखील निघून जाईल. बघा, अशाच प्रकारे सर्व लाटलेल्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
मस्त अशा खमंग खुसखुशीत ज्वारीच्या या पुऱ्या अगदी आठवडाभर छान टिकतात, त्यामुळे या पुऱ्या तुम्ही प्रवासामध्ये देखील घेऊन जाऊ शकता. ज्वारीच्या या पुऱ्या अगदी झटपट तयार होतात. मनात आले ते अगदी 10 मिनिटात या पुऱ्या तयार होतात. तुम्ही बघू शकता मस्त अशा या टम्म फुगलेल्या आहेत. पुरी बनवताना आपण ज्वारीच्या पिठासोबत आपण चण्याचं पीठ देखील घातलेलं आहे. या पिठामुळे पुऱ्यांना छान खमंगपणा येतो. शिवाय यामध्ये आपण लसणाचा ठेचा घातलेला आहे, जिरं घातलेलं आहे, तीळ घातलेला आहे. त्यामुळे या पुऱ्या खाताना खूप छान लागतात, खूप खमंग अशा पुऱ्या या लागतात. शिवाय या पुऱ्या कमी तेलकट देखील होतात आणि सकाळच्या घाईमध्ये झटपट होण्यासारखा हा पदार्थ आहे. लोणच्यासोबत, चटणीसोबत किंवा दह्यासोबत देखील मुलांना डब्यामध्ये किंवा नाश्त्यासाठी तुम्ही हा पदार्थ देऊ शकता किंवा तुम्ही देखील गरमागरम चहासोबत या पुऱ्या खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची ही मधली सुट्टीची सिरीज कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा, म्हणजे मी जे नवीन रेसिपी अपलोड करते त्यावेळेला त्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला माझ्या नवीन रेसिपी देखील बघता येतील. नमस्कार.